नेर येथे महिला आर्थिक विकास महामंडळ Maharashtra शासन अंगिक लोकसंचालित साधन केंद्र नेरद्वारा दाल मिल, धान्य सफाई यंत्र, पॉलिश मशीन, कपडे पेंटिंग मशीन, फुलवानी मशीन, कृषी सेवा केंद्र, कृषी अवजार युनिट अशा अनेक मशीनाचे उद्घाटन महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा ज्योती ठाकरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. ज्योती ठाकरे यांनी दीप प्रज्वलन करून विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला माल्यार्पण करण्यात आली व फलकाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच ज्या महिलांनी कोविडमध्ये व ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेल्या महिलांना प्रमाणपत्र देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये अर्चना लेंडे, किरण शेल्लारे, अंजली पंधे, ज्योती घरडे व इतरही महिलांना प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी मंचावर नेर नगर परिषदेच्या अध्यक्षा सुनीता जयस्वाल, वनिता मिसळे, भाऊराव ढवळे, रंजन वानखडे, केशवराव पवार, मनोज नार्ले, सुलोचना भोयर, ॲडव्होकेट रेशमी पेटकर, मधुमती चव्हाण, सुनीता राऊत, वैशाली मासाळ, रुपाली शिंदे, नगरसेविका नगर परिषद नेर इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन लोकसंचालन साधन केंद्राचे नीलिमा राऊत, भारतीय रणदिवे, माया मेश्राम, मीना वानखडे, लता चव्हाण, यशोधरा घरटे, शीला मेहर यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीलिमा राऊत, प्रास्ताविका डॉक्टर रंजन वानखडे तर आभार भारती रणदिवे यांनी मानले. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
महिला आर्थिक विकास महामंडळ ही Maharashtra शासनाची महिलांच्या विकासासाठी काम करणारी राज्याची शिखर संस्था आहे. या अनुषंगाने राज्यभरात माविमचे जे उपक्रम सुरू आहेत त्या उपक्रमामध्ये कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी सुरू आहेत या संदर्भातला आढावा घेण्यासाठी मी दिनांक 1 फेब्रुवारीपासून दौऱ्यावरती आहे. सुरुवातीला amravati जिल्ह्याचा 2 दिवसाचा दौरा केल्यानंतर आज यवतमाळमध्ये मी आले आणि यवतमाळमध्ये एंट्री करतानाच आमचं नेर लोकसंचालित साधन केंद्र या ठिकाणी आज आल्यानंतर मी जे पाहिलं की माविमचं तळागाळात असलेलं काम अतिशय सुंदर पद्धतीने सुरू आहे. दालमिल असेल, कृषी सेवा केंद्र असेल, त्याच्याचबरोबर या ठिकाणी असलेली प्रिंटिंग मशीन, कारण पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून प्लॅस्टिकचं निर्मूलन झालं पाहिजे, यासाठी एक योग्य पर्याय म्हणजे कापडी पिशव्या. तर यासाठी प्रिंटिंग करून देणाऱ्या मशीन आज आपल्याला या संपूर्ण नेरच्या दुकानामध्ये दिसतात, त्या आमच्या महिलांच्या मार्फत होतात. सोलर ड्रायर असेल, अवजार बँक असेल, वेगळ्या वेगळ्या पद्धतीतून महिला स्वतः सक्षम होत आहेत. आणि आज शेतकरी पसंती देतोय की बाहेर कुठेतरी डाळ जी आहे ती करण्यापेक्षा जर आमच्या लोकसंचालित साधन केंद्रामध्ये आली तर त्याला परतावाही डाळीचा चांगला मिळतो आणि त्याचबरोबर दरसुद्धा चांगला मिळतो. ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करता मला असं वाटतं महिलांनी केलेलं काम हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. नेर लोकसंचालित साधन केंद्रात जे काही काम सुरू आहे, मग वाती वळण्यापासून किंवा अशा वस्तू बनवण्यापर्यंत ज्या ॲक्टिव्हिटी सुरू आहेत त्या सगळ्या महिलांच्या रोजगारासाठी पोषक आणि चांगल्या पद्धतीच्या आहेत असं मला खात्री आहे.
Navnath Daroi, Vidarbha news, Ner.